कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यातील तापमानात वाढ झाल्याने उन्हाच्या झळांची तीव्रता वाढू लागली आहे. राज्यात आज कोकणासह विदर्भातील काही जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा yellow alert देण्यात आलाय. राज्यातील कमाल तापमानाचा पारा 39 अंशावर पोहोचलाय. त्यामुळे उन्हाचा ताप वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. राज्यात मागील 24 तासात मालेगाव येथे उच्चांकी 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर अकोला येथे 39.5 अंश, तसंच सोलापूर आणि जळगावमध्ये कमाल तापमान 39.4 अंश सेल्सिअस अंशावर पोहोचलंय. तर परभणीत 39.1 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. तसंच संभाजीनगर, मुंबई, नाशिक, रत्नागिरी, सांगली येथे पारा 38 अंशाच्या पार ओलांडलाय. राज्यात आज कोकणातील सिंधुदुर्ग, मराठवाड्यातील धाराशिव आणि विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, अकोला आणि नागपूर जिल्ह्यांना तुरळक ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा yellow alert हवामानशास्त्र विभागाने दिलाय. राज्यात किमान तापमानाचा पारा वाढल्याने उन्हाळा तापदायक ठरू लागलाय. देशात मागील 24 तासात राजकोट येथे उच्चांकी 42.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. देशातील विविध राज्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामानशास्त्र विभागाने दिलाय. राज्यात उन्हाचा पारा चढल्याने दुपारी घामाच्या धारा वाहू लागल्यात, तर रात्री उकाडा जाणवू लागलाय. राज्यात पुढील 2 ते 3 दिवस किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पिकांसोबतच पशुधनाची काळजी घेण्याचा सल्ला कृषी हवामान केंद्राने दिलाय.